अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं. बघा, आता गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी भक्त स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार आहेत. आपल्या गुरूंसाठी, आपल्या स्वामींसाठी आपण ही सेवा अनेक जण करणार आहोत. तर या ग्रंथाचे 7, 11, 21 पारायणे या गुरुपौर्णिमेनिमित्त कसे करायचे, कोणते नियम पाळायचे, त्या दरम्यान जर मासिक धर्म आला तर काय करावं काय नाही, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बऱ्याच भक्तांना हा प्रश्न पडतो, म्हणजे तुम्हाला सेवा तर माहीत आहे की आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, पण नेमकी कसं करायचं, म्हणजे बऱ्याच जणांना याबद्दल अनेक प्रश्न आहेत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळतील. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता तुम्ही प्रत्येक जण ठरवा की मला 7 पारायणे करायची आहेत की 11 पारायणे करायची आहेत की 21 करायची आहेत. अर्थात तुम्हाला जर 21 पारायणं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची करायची असतील तर तुम्हाला 1 जुलै ते 21 जुलै या दरम्यान तुम्हाला 21 पारायणं करायची आहेत. जर तुम्हाला 11 पारायणे करायची असतील तर तुम्हाला 11 जुलैपासून सुरुवात करावी लागेल. 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुमचे 11 पारायणे पूर्ण होतील. आणि जर तुम्हाला 7 पारायणं या ग्रंथाची करायची असतील तर तुम्हाला 15 तारखेपासून सुरुवात करावी लागेल. 15 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुमचे 7 पारायणे या ग्रंथाचे पूर्ण होतील. आता बघा, काही काही जणांचा प्रश्न असा असतो की ताई, जर 21 पेक्षा जास्त पारायणे करण्याची आमची जर इच्छा असेल तर या 21 दिवसामध्ये ती पारायणे आम्ही कशी करायची? तर अर्थात तुम्हाला जर जास्त पारायणे करायची असतील, जसं की कोणाला 108 पारायणे करायची असतील, कोणाला 51 करायची असतील, तरीसुद्धा तुम्ही या 21 दिवसामध्ये ही पारायणे करू शकता, काहीच हरकत नाही. ती कशी करायची ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. आधी आपण बघूया की या पारायणाला सुरुवात कशी करायची. आता बघा, ज्यांना ज्यांना 21 पारायणे करायची आहेत किंवा 21 पेक्षा जास्त पारायणे करायची आहेत त्यांनी उद्या 1 तारीख आहे, 1 जुलैपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुम्हाला ही पारायणे करायची आहे. 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. आता बघा, 1 जुलैला म्हणजे उद्यापासून तुम्ही सुरुवात करणार असाल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा मंदिर असेल किंवा तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र, मठ, मंदिर नसेल तर आपल्या देवघरातच स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असणार आहे. तर स्वामींसमोर तुम्हाला खडी साखर आणि नारळ ठेवायचा आहे आणि स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, माझ्याकडनं मी आजपासून तुमचे 21 पारायणे करत आहेत, तर माझ्याकडनं ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आता बघा, ते जे नारळ आणि खडीसाखर तुम्ही जर देवघराजवळ ठेवलं स्वामींसमोर, तर जेव्हा तुम्हाला नंतर वेळ मिळेल ना तेव्हा तुमच्या जवळपास दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ते ठेवू शकता. त्यानंतर बघा, नारळ खडीसाखर ठेवून झाल्यावर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना संकल्प कसा करायचा अनेक जणांना माहीत नाहीये. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही अवश्य जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की संकल्प कसा करायचा. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, तुमचं नाव तुम्हाला स्वामींना सांगायचं असतं. मी स्वामींची सेवेकरी आहे, तुम्ही कुठे राहता ते पण तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि म्हणायचं आहे की स्वामी, मी आजपासून तुमचे 21 पारायणे करत आहे, तर माझ्याकडनं ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे, तुम्ही ज्या कोणत्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायणे करत आहात ती इच्छा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. याला संकल्प करणं असं म्हणतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची असते. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की ताई पूजा मांडणी करायची का? तर पूजा मांडणी तुम्ही नाही केली ना तरी चालणार आहे. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर जशी आपण 11 गुरुवारच्या व्रताला करतो, जसं की एका चौरंगावर किंवा पाटावर लाल किंवा पिवळा कलरचं तुम्हाला वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर एका बाजूला तुम्ही कलश ठेवू शकता. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पोथी तुम्हाला ठेवायची आहे. स्वामींसाठी तुम्हाला एखादं फळ आणि एक लोटा भरून तुम्हाला एक छोटासा ग्लास भरून किंवा लोटा भरून तुम्हाला पाणी स्वामींसाठी ठेवायचं आहे, जपमाळ ठेवायची आहे. तर अशी एकदम आणि दिवा लावायचा आहे. अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आणि पूजा मांडणी करायचीच का, तर असं काही बंधन नाही आहे. तुम्ही पूजा मांडणी नाही केली ना तरी चालणार आहे. तुम्ही फक्त हा ग्रंथ पाटावर ठेवून तुम्ही रोज 21 दिवस वाचू शकता. आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती असते, फोटो असतो, आपण रोज पूजाही करत असतो, आपला दिवासुद्धा देवघरामध्ये चालू असतो, त्यामुळे काहीच हरकत नाही. आणि दिवा आपण अखंड लावण्याची गरज नाही आहे. तुम्ही जेव्हा वाचाल ना हा ग्रंथ तेव्हा तुम्हाला दिवा लावून वाचायचा आहे. कारण आपण कोणतीही सेवा जेव्हा करतो किंवा कोणतीही पूजा करतो तेव्हा ती आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो, म्हणून तुम्हाला दिवा लावणं गरजेचं आहे. हा ग्रंथ तुम्हाला आता बऱ्याच जणांकडे हा ग्रंथ नाही आहे, तर हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल, अवश्य जाऊन घेऊन या. तर या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ तुम्हाला रोज पूर्ण वाचायचा आहे. 1 ते 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत. हा ग्रंथ वाचायला आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना 1 ते 1.5 तास लागू शकतो. आता जे रोजचे याचे 3 अध्याय वाचतात, जे सेवेकरी रोज या ग्रंथाचे 3 अध्याय वाचतात नित्यसेवेमध्ये, त्यांना पाऊण तास किंवा 1 तासाच्या आत त्यांचा हा ग्रंथ वाचून होतो. तर तुम्हाला रोज हा ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही जर उद्यापासून सुरुवात केली आणि तुम्हाला 21 पारायणे करायची असतील तर तुम्हाला उद्यापासून रोज हा ग्रंथ पूर्ण वाचावा लागेल 21 तारखेपर्यंत. म्हणजे 21 तारखेला तुमच्या ग्रंथाचे 21 पारायणे पूर्ण होतील. तर अशापर्यंत तुम्हाला 21 पारायणे करायचे आहेत. आता ज्यांना 21 पेक्षा जास्त पारायणे करायची असतील, जसं की 51, 108, त्यांनी काय करायचं, त्यांनी बघा 21 दिवसातच तुम्हाला ही पारायणे करायची आहेत. तर काय करायचं, तुम्ही एका दिवसामध्ये हा ग्रंथ 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस, अगदी 5 वेळेस सुद्धा वाचू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. तुम्हाला जर 108 पारायणे करायची असतील ना, तर तुम्ही या 21 दिवसामध्ये हा ग्रंथ रोज 5-5 वेळेस सुद्धा वाचू शकता. तुम्ही ठरवा, म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करा की आपल्याला 21 दिवसामध्ये 108 पारायणे करायची आहेत. मग तुम्ही हा ग्रंथ 5 वेळेस वाचा, 6 वेळेस वाचा, दिवसातून 2 वेळेस वाचा, 3 वेळेस वाचा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला 21 दिवसामध्ये ती 108 पारायणे तुम्ही करू शकता. किंवा 51 पारायणे करायची असतील तर 51 पारायणे तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही दिवसातून हा ग्रंथ कितीही वेळेस वाचू शकता, लक्षात घ्या. आणि हा ग्रंथ कधी वाचायचा, तर हा ग्रंथ तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्री झोपेपर्यंत 12च्या आत जरी तुम्ही वाचला तरी चालणार आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं नाहीये, कारण की त्या काळामध्ये आपण कोणतीही स्वामींची सेवा करत नाही, कारण की तो काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. तर अशाप्रकारे तुम्ही या ग्रंथाची 7, 11, 21, 108 पारायणे पूर्ण करू शकता या 21 दिवसांमध्ये. ज्यांना 7 पारायणे करायचे असतील त्यांनी 15 तारखेपासून सुरुवात करावी. ज्यांना 11 पारायणे करायचे असतील त्यांनी 11 तारखेपासून सुरुवात करावी. आता तुमचा जर मध्ये मासिक धर्म येणार असेल तर काय करावं, आता बघा, तुम्ही जर 21 पारायणे तुम्ही या ग्रंथाची करणार असाल आणि तुमचा मध्ये मासिक धर्म येणार असेल तर अर्थात 4-5 दिवस तुमचे स्किप होणार आहेत. तर तुम्ही त्या 5 दिवसानंतर तुम्ही पुन्हा ही सेवा कंटिन्यू करू शकता, पण त्या 5 दिवसांची सेवा मग तुम्हाला पुढच्या 5 दिवसामध्ये करावी लागेल. म्हणजे बघा, 1 तारखेला जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली आणि तुम्हाला जर 10 तारखेला मासिक धर्म आला बरोबर? तर 15 तारखेपर्यंत तुमची सेवा स्किप होणार आहे. मग तुम्ही ते 5 दिवसांची सेवा तुम्ही 16, 17, 18, 19, 20 तारखेपर्यंत तुम्ही ती सेवा तुमची वाढवू शकता. म्हणजे जे 5 दिवसात तुम्ही 5 पारायणे करणार होतील ना, तर ते समोरच्या 5 दिवसामध्ये तुम्हाला 2-2 पारायणे करावे लागतील. म्हणजे बघा, त्या 5 दिवसांची सेवा तुम्हाला पुढच्या 5 दिवसामध्ये मग डबल करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे बघा, तुमच्याकडनं आज सेवा झाली नाही ना, तुम्ही उद्या आजची आणि उद्याची सेवा दोन्ही मिळून तुम्ही उद्या पूर्ण करू शकता. म्हणजे बघा, तुम्हाला 5 दिवस रोज 2-2 वेळेस हा ग्रंथ वाचावा लागेल, 2 वेळेस हे पारायण करावे लागेल 5 दिवस कंटिन्यू, म्हणजे तुमचे ते 5 दिवस भरून निघतील. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बघा, तुम्हाला सेवा कशी करायची आहे, काय करायची आहे, पूजा मांडणी करायची की नाही, सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाली असतील. आता त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की ताई, नियम कोणते पाळायचे आहेत? नियम याला एकच आहे, ते म्हणजे मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. बघा, तुम्ही कितीही पारायणे करा, पण तेवढ्या दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार तुम्हाला घ्यायचा नाही. जर तुम्ही कितीही पारायणे केली पण तुम्ही जर मांसाहार केला तर तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळणार नाही. मी हे आत्ताच सांगते. म्हणून तुम्हाला मांसाहार वर्ज्य करून तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर याला दुसरा कोणताही नियम नाही आहे. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की कोणतीही सेवा करताना आपले कर्म चांगले ठेवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर एकीकडे कर्म आपले खराब असतील आणि एकीकडे आपण जर सेवा करत असू तर ती महाराज कधीही स्वीकारत नाही. आपण जर एखाद्याला वाईट बोलत असू, एखाद्याला शिव्याशाप देत असू, एखाद्याबद्दल उणं दुणं बोलत असू, एखाद्याचं वाईट व्हावं असे विचार आपल्या मनामध्ये जर येत असतील, याचं कसं चांगलं होतं, याचं वाईट व्हायला पाहिजे, याचं असं व्हायला पाहिजे, याचं तसं व्हायला पाहिजे, असे कोणतेही वाईट विचार जर आपल्या मनामध्ये येत असतील तर त्या सेवेला अर्थ राहत नाही. मग तुम्ही तासनतास बसून स्वामींसमोर सेवा जरी केली ना तरी स्वामी तुमची ती सेवा कधीही स्वीकारत नाही, कारण तुमच्या मनामध्ये एक कपट असतो की कोणाचंही चांगलं होऊ नये. म्हणून लक्षात घ्या की आपलं मन स्वच्छ ठेवून, आपलं मन पवित्र ठेवून आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची असते. आपले कर्म चांगले ठेवून आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची असते. म्हणून ही एक गोष्ट कटाक्षाने सगळ्यांनी पाळायची आहे. आणि मला तरी वाटतं की कुठलाही स्वामी भक्त असा नसेल की दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असेल किंवा कोणाची निंदा करत असेल, कोणाची थट्टा करत असेल, असा कोणताही स्वामी भक्त नसेल, कारण आपल्या स्वामींची ती शिकवणच नाही. पण तरीही माझं सांगण्याचं तुम्हाला काम आहे, जर बघा तुम्ही जर एकीकडे कर्म वाईट ठेवून जर सेवा केली ना तर त्या सेवेला अर्थ राहत नाही. महाराज तुमची ती सेवा कधीही स्वीकारत नाही. उलट महाराजांना असे भक्त कधीही आवडत नाही, लक्षात घ्या. म्हणून कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर सेवा करा. एक वेळेस तुम्ही सेवा कमी करा, तुमचे जर कर्म खूप चांगले असतील ना तर सेवा तुम्ही कमी केली तरी चालेल, महाराज तुमची ती सेवा पण स्वीकारतात जी काही तुम्ही केलेली असेल ती.
पण तुम्ही तासनतास बसून सेवा करत आहात पण तुमचे कर्म जर वाईट असतील तर महाराज ती सेवा कधीच स्वीकारत नाही, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि मी तुम्हाला 100% सांगते, ज्यांची खूप मोठी इच्छा आहे, कठीणातली कठीण इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण तुम्ही करा. तुम्हाला दिव्य अनुभव या ग्रंथाचे आल्याशिवाय राहणार नाही. का हा ग्रंथ एक खूप शक्तिशाली आणि प्रभावी आहे, स्वामींचा आत्मा आहे आणि हा ग्रंथ ज्याच्या हातात पडतो ना त्या व्यक्तीच्या आयुष्याचं सोनं होतं म्हणजे होतंच. या ग्रंथामध्ये खूप ताकद आहे, खूप प्रभावी सेवा आहे ही स्वामींची आणि अवश्य सगळ्यांनी करावी. आणि ज्यांना सेवा करायला जमणार नाहीये त्यांच्यासाठी पण मी अनेक सेवा शेअर केल्या आहेत, ज्या छोट्या छोट्या आहेत त्या तुम्ही करू शकता. जर तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमत नसेल तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता. अनेक सेवा तुमच्यापर्यंत येत आहेत, तुम्ही ते व्हिडिओ अवश्य बघा आणि त्या पद्धतीने तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. शेवटी बघा, स्वामींवर जर आपला विश्वास असेल, आपली श्रद्धा असेल, स्वामींवर आपलं प्रेम असेल, भक्ती असेल ना, खरी भक्ती असेल ना, तर स्वामी तुमची तोडकी मोडकी कोणतीही सेवा स्वीकारत असतात आणि तुमची कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.